वनडे क्रिकेटबाबत BCCIची रोहित शर्माला ताकीद, वॉर्निंगनंतर हिटमॅनचा मोठा निर्णय. BCCIनं भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू रोहित शर्माला एकदिवसीय सामन्याबाबत ताकीद दिली आहे. BCCIकडून आलेल्या वॉर्निंगनंतर रोहित शर्मानं मोठा निर्णय घेतला. याआधी BCCIनं कसोटी संघाच्या कर्णधारपदाची जबाबदारी रोहित शर्माकडून काढून घेतली होती आणि त्यानंतर रोहितने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली होती. आता BCCIनं एकदिवसीय सामन्याबाबत सक्त ताकीद दिलेली आहे. BCCIने दिलेल्या ताकदीनंतर रोहित शर्माला आपल्या फिटनेस आणि खेळावर अधिक लक्ष घालावं लागेल. तसेच स्थानिक क्रिकेटमध्ये खेळावं लागणार आहे. जर भारताकडून वनडे क्रिकेट खेळायचं असेल तर तुझा फॉर्म आणि फिटनेस चांगला असायला हवा. तू आता फक्त वनडे क्रिकेटच खेळतो, त्यामुळे जर फॉर्म आणि फिटनेसच्या जोरावर संघात स्थान मिळवायचं असेल तर तुला स्थानिक क्रिकेट खेळावं लागेल. जर स्थानिक क्रिकेट खेळलं नाही तर भारताच्या वनडे संघात स्थान मिळेल की नाही याबाबत आम्ही काही सांगू शकत नाही, असं BCCIकडून रोहितला सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान रोहित शर्माला BCCIने दुसऱ्यांदा वॉर्निंग दिली. याआधी रोहित शर्माने कसोटी क्रिकेटबाबत जेव्हा वॉर्निंग मिळाली तेव्हाही त्यांनी निवृत्ती पत्करली होती. आता रोहित शर्माला वनडे क्रिकेटबाबत वॉर्निंग मिळालेली आहे. आताही त्याने एक मोठा निर्णय घेतला आहे. BCCIच्या ताकीदनंतर रोहितने कळवले की तो स्थानिक क्रिकेट खेळण्यास उपलब्ध आहे. विजय हजारे ट्रॉफी खेळण्यासाठी तो उपलब्ध आहे. रोहित शर्माने आता BCCIच्या वॉर्निंगनंतर स्थानिक क्रिकेट खेळण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता रोहित शर्मा येत्या काही दिवसात आपला फॉर्म आणि फिटनेस कसा राखतो हे पाहावं लागणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.